KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
बारावी परीक्षेला मंगळवारपासून सुरुवात, कॉपीमुक्त संकल्प, महसूल पोलीस प्रशासनाचा कडेकोट बंदोबस्त. मुरुम तारीख अकरा तारीख अकरा आजपासून महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इयत्ता बारावीच्या लेखी परीक्षेला दिनांक अकरा फेब्रुवारी वार मंगळवार रोजी सुरुवात झाली. या परीक्षेसाठी मुरुम शहरात दोन केंद्र असून प्रतिभा निकेतन विद्यालय केंद्र क्रमांक तीनशे सहासष्ट व कला वाणिज्य ज्युनियर कॉलेज केंद्र क्रमांक तीनशे सदुसष्ट या केंद्र आहेत. मुरुम शहरातील प्रतिभा निकेतन उच्च माध्यमिक विद्यालय व कला वाणिज्य आणि विज्ञान कॉलेज आणि विठ्ठलसाई माध्यमिक विद्यालय नाईकनगरचे विद्यार्थी परीक्षेला सामोरे जात आहेत. प्रतिभा निकेतन केंद्रात पाचशे चौवेचाळीस पैकी बारा अनुपस्थित असे पाचशे बत्तीस, तर ज्युनियर कॉलेज केंद्रात तीनशे ऐंशी पैकी तेरा अनुपस्थित असे तीनशे सदुसष्ट विद्यार्थी परीक्षेला देत आहेत. मुरुम शहरातील दोन परीक्षा केंद्रावर एकूण आठशे नव्याण्णव विद्यार्थी आज इंग्रजी विषयाच्या परीक्षेला सामोरे जात आहेत. प्रतिभा निकेतन विद्यालयात बावीस हॉल तर ज्युनियर कॉलेज येथे पंधरा हॉलमध्ये परीक्षा घेण्यात येत आहेत. विद्यार्थी दिनांक अकरा रोजी इंग्रजी विषयाच्या पेपरपासून परीक्षेला सुरुवात झाली. या दरम्यान ज्युनियर कॉलेज येथे बैठे पथक उमरगा नायब तहसीलदार काजळे आरव्ही, मंडळ अधिकारी माचन्ना एस ए, तलाठी सुरेश खरात, सुदेश होनकळस परीक्षा केंद्रावर ठाण मांडून आहेत. तर प्रतिभा निकेतन केंद्रावर बैठे पथक कृषी विस्तार अधिकारी माशाळकर एस जी कामकाज पाहत आहेत. तर या दरम्यान प्रतिभा निकेतन विद्यालयात गट शिक्षण अधिकारी पडवळ जे एम यांनी भेट देऊन परीक्षा केंद्राची पाहणी केली. परीक्षा केंद्रावर पोलीस प्रशासनाच्या वतीने मुरुम शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस होमगार्ड कर्मचाऱ्यांनी परीक्षा केंद्रावर चोख बंदोबस्त ठेवला आहे. कॉपी मुक्त अभियानाला मुरुम शहरातील केंद्रावर उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येते. महसूल प्रशासनाच्या वतीने कॉपीमुक्त अभियानाला सहकार्य करण्याचे आवाहन करीत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. दोन्ही परीक्षा केंद्रात परीक्षार्थी तणावमुक्त वातावरणात परीक्षा देत आहेत आणि विद्यार्थ्यांनीही कॉपीमुक्त अभियान अभियानाचा स्वागत केले असल्याचे दिसून येते. KARMDAND मराठी वृत्त परिवाराच्या वतीने सर्व परीक्षार्थी विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.